नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया खमंग खुसखुशीत कुरकुरीत भाजक्या पोह्यांचा चिवडा. पहा इथे छान असा कुरकुरीत आपला चिवडा तयार आहे. साहित्यकृती पाहूया. तीन चमचे पिठी साखर घेतली, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या न सोलता, चवीनुसार मीठ घेतलं, तीन चमचे लाल मिरची पावडर घेतली, तिखट मिरची पावडर आहे, शंभर ग्रॅम डाळवं घेतलं, शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतले, आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, पन्नास ग्रॅम आपण मनुके घेतलेले आहेत, बेदाणे किंवा मनुके, एक छोटी खोबऱ्याची वाटी आपण उभे काप करून घेतले, पन्नास ग्रॅम काजू घेतलेले आहेत. आणि एवढ्या मसाल्यामध्ये छान असा कुरकुरीत खमंग चटपटीत आपल्याला पोह्यांचा भाजक्या पोह्यांचा चिवडा बनवायचा आहे. छान दिवाळीचा स्वाद वाढवण्यासाठी ह्या पोह्यांचा चिवडा करून पहा, अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहतो, अजिबात सुद्धा हे पोहे नरम किंवा मऊ पडत नाहीत. अर्धा किलो पोहे इथं मी घेतलेले आहेत, भाजके पोहे. दिवाळीच्या टायमिंगला हे पोहे अगदी कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे उपलब्ध असतात. छान असे हे पोहे कुरकुरीत खमंग असतात आणि कमीत कमी तेलामध्ये याचा चिवडा होतो. पहा, संपेपर्यंत अगदी छान कुरकुरीत हे पोहे राहतात. अर्धा किलो पोहे मी घेतले, स्वच्छ साफ करून घेतले आणि चाळून घेतले. आता इथं आपण हे मसाले जे पोह्यासाठी घेतलेले आहेत हे तळून घेऊया. शंभर ग्रॅम शेंगदाणे छान खमंग खरपूस लाल होईपर्यंत तळून घ्यायचे आपल्याला. अशा झाऱ्यामध्ये एखाद्या घ्या तुम्ही शेंगदाणे, जे खोबरं जे काय तुम्ही तळून घेणार आहात जिन्नस ते अशा झाऱ्यामध्ये घ्या आणि झारा असा सतत थोडा थोडा हलवत राहायचा, म्हणजे छान असे हे आपले खमंग असे तळले जातात. पहा तुम्ही एकदम तेलामध्ये सगळं टाकू नका, नाहीतर मग तेल आपलं खराब होतं. त्यापेक्षा झाऱ्यामध्ये घेऊन जर पटकन केलं तर तेलही खराब होत नाही आणि लवकर लवकर असं तळून होतं. पहा तुम्ही अगदी झटपट होणारा हा चिवडा आहे. अर्ध्या तासाच्या आतमध्ये सगळा चिवडा तुमचा करून तयार होतो. डाळवं घेतलेलं आहे, एक दोन मिनिटासाठी हे डाळवं आपल्याला तेलामध्ये धरायचं आहे, जास्ती तळू नका नाहीतर मग ते कडक होतं. एक दोन मिनटं फक्त तेलामध्ये डाळवं धरून तळून काढायचं. त्याचबरोबर हे बेदाणे, हे बेदाणेही आपल्याला चांगले टम्म फुगले की काढून घेऊया. पहा तुम्ही आता तेलामध्ये बेदाणे जरी फुगले तरी तुम्ही बाहेर काढल्यानंतर एक दोन मिनिटांनी ते पुन्हा आहे असे नरम होतात. आता आपण एक छोटी खोबऱ्याची वाटी उभे चिरून खोबरं घेतलं होतं, ते खोबरंही आपल्याला खमंग खरपूस तळून घ्यायचं आहे. पहा खोबरं जेव्हा खमंग खरपूस तुम्ही तळून घेता त्याचा स्वाद आणखीन वाढतो आणि चिवड्याचा स्वादही त्यामुळे वाढतो. संपूर्ण सगळे जिन्नस छान खरपूस आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे चिवडा स्वादाला फार छान होतो. पन्नास ग्रॅम काजू पाकळी घेतली मी आणि हे काजूही चांगले ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आपल्याला. पहा कमीत कमी तेलामध्ये हा चिवडा आपण बनवतोय. अर्धा किलो भाजक्या पोह्यांचा आज आपण चिवडा इथं बनवतोय, खास दिवाळी स्पेशल. हे जे दहा ते पंधरा आपण लसूण पाकळ्या सोलून न घेता सालासकट ह्या लसूण पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतल्या मी आणि ठेचलेला लसूण तळून घ्यायचा. एक पाच ते एक दोन ते तीन मिनटं छान असा खरपूस असा हा तळून घ्यायचा आपल्याला. कच्चा लसूण ठेवू नका, जेवढा ब्राऊन तुम्हाला तळता येईल तेवढा तळून घ्या. छान असा स्वाद ह्या लसणामुळेही आपल्या चिवड्याचा स्वाद वाढतो. एक मूठभर कढीपत्ता मी घेतला आणि कढीपत्ताही खरपूस असा खमंग तळून घ्या तुम्ही. पहा इथे कढीपत्त्यामुळेही आपल्या चिवड्याचा स्वाद अप्रतिम होतो आणि छान चवीचा चिवडा होतो. हिरवी मिरची मी न घेता इथं लाल मिरचीचा मसाला बनवत आहे. पहा तुम्ही, जर तुम्हाला लाल मिरची पावडर नसेल आवडत तर इथं तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. दोन चमचे मी जिरं घेतलेलं आहे, एक चमचा मोहरी घेतली, एक चमचा हळद घेतली, अर्धा चमचा आपण हिंग घेतलेला आहे. एक वाटीभर इथं तेलामध्ये मी हा मसाला बनवत आहे. हा मसाला आपण आता चिवड्यासाठी बनवतोय आणि ह्या मसाल्यामध्ये जेव्हा तुम्ही चिवडा बनवाल अप्रतिम चवीचा चिवडा होतो, करून पहा तुम्ही. तीन चमचे मी तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर तीन चमचे मी इथं तीळ घेतलेले आहेत. पहा तुम्ही, तिळाने आणि ह्या मिरची पावडरने चिवड्याची चव अप्रतिम वाढते. तीळ फार छान खमंग खुसखुशीत चिवड्यामध्ये लागतात आणि चवीला चिवडा छान लागतो. एक चमचा मी इथं चाट मसाला घेतलेला आहे. पहा तुम्ही, छान असे हे आता गॅस मी बंद केलेला आहे आणि गरम तेल आहे माझं आणि गरम तेलावरती हे मसाले परतून घेते. जर तुम्ही ते गॅस चालू ठेवला, तेल जास्त गरम झालं तर हा मसाला जळण्याचा संभव असतो, म्हणून गॅस बंद करा आणि गरम तेलावरती दोन मिनिटांसाठी हे सगळं खमंग खरपूस परतून घ्या. चाट मसाला मात्र एक चमचाभर घ्या. चाट मसाल्यामुळे छान अप्रतिम चवीचा आपला चिवडा होतो. त्याचबरोबर अर्धा चमचा मी काळं मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा काळं मीठ घेतलं आणि जे आपलं साधं मीठ आहे हे साधं मीठ अगदी चवीनुसार घ्या, कारण चाट मसालाही खारट असतो आणि काळं मीठही खारट असतं. मग काय करायचं, आपलं साधं मीठ आहे हे साधं मीठ अगदी जपून घ्या, पूर्ण जास्ती घेऊ नका, नाहीतर मग चिवडा खारट होईल. काय करा, संपूर्ण सगळा चिवडा मिक्स करून झाल्यानंतर टेस्ट घ्या आणि तुम्हाला जर वाटलं की मीठ कमी पडतंय तर थोडंसं मीठ तुम्ही वरती घालू शकता. त्याचबरोबर तीन ते चार चमचे मी इथं पिठी साखरही घेतलेली आहे. पहा, पिठी साखरेमुळेही हा चिवडा अगदी चाट मसाल्यामुळे आंबट चव, त्याचमुळे पिठी साख पिठी साखरेमुळे गोड आणि तिखटामुळे तिखट असा आंबट गोड तिखट चवीचा हा चिवडा होतो. तुम्ही अशा प्रकारे करून पहा. आता हा संपूर्ण चिवडा आपला करून झालेला आहे. आता आपण हा पूर्ण मिक्स करून घेऊया. उलथन्याच्या साह्याने किंवा कोणत्याही दुसऱ्या वस्तूच्या साह्याने न करता तुम्ही हाताने हा चिवडा मिक्स करा.
पहा तुम्ही, आता मोठं घमेलं नाही आहे माझ्याकडे, नाही तर त्याच्यामध्ये मी मिक्स केला असता, पण परातीमध्ये मी मिक्स करते. फार छान चवीचा हा चिवडा होतो, करून पहा तुम्ही. अगदी कमीत कमी तेलामध्ये हा चिवडा झालेला आहे. शंभर ते दीडशे ग्राम फक्त तेल आपल्याला लागलेलं आहे. कढईमधलं तेल मी ज्यावेळेस सगळे जिन्नस तळून झाले कमी केलं आणि एक वाटीभर तेलावरती हा मसाला करून घेतलेला आहे. पूर्णपणे मी हाताला तुम्हाला दाखवलं, कुठेही तेलकट झालेलं नाही आहे किंवा तेल जास्ती झालेलं नाही आहे. एवढ्या तेलामध्ये आपला हा छान खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत त्याचबरोबर चटपटीत चिवडा तयार झाला आहे. भाजक्या पोह्यांचा चिवडा तुम्ही करून पहा. इथं मी अर्धा किलो पोह्याचा केलेला आहे, पण प्रत्येक जिन्नस डबल करत तुम्ही इथं एक किलो पोह्यांचा चिवडाही करू शकता. आणि अशा प्रकारे या दिवाळीचा स्वाद तुम्ही भाजक्या पोह्यांच्या चिवड्याने वाढवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छान कुरकुरीत खमंग रेसिपीसह. पहा, छान कुरकुरीत आपला चिवडा झालाय. संपेपर्यंत हा चिवडा अगदी असाच कुरकुरीत राहतो. फक्त हवाबंद डब्यामध्ये छान असा पॅक करून ठेवा तुम्ही. नरम तर हा अजिबात संपेपर्यंत पडत नाही. तर करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.